नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मंत्र्यांना धक्का, महाजन, विखे पाटील, मुंडे यांचे पंख छाटले. काय आहे ही कहाणी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मंत्रिमंडळाच्या खातेवाटपात भाजपचे संकटमोचन अशी प्रतिमा तयार झालेले गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, धनंजय मुंडे, दादा भुसे आदी मंत्र्यांचे पंख छाटले गेले आहेत. भाजप व राष्ट्रवादीने नवीन चेहऱ्याकडे महत्वाची खाते सोपवून नवीन नेतृत्व पुढे आणण्याच्या दृष्टीने पाऊल टाकले आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. गिरीश महाजन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास विश्वासू मानले जातात. कोणतेही राजकीय पेच व तिढा निर्माण झाल्यास तो सोडवण्यासाठी महाजन हे धावून जातात. अगदी अलीकडे मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे अडून बसले असताना महाजन यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची समजूत काढली होती. यामुळेच महाजन यांना संकटमोचन उपमा दिली जातात. मावळत्या मंत्रिमंडळात त्यांनी ग्रामविकास, पंचायत राज व पर्यटन अशी महत्वाची खाती भूषवली होती. त्याआधी फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे जलसंपादक हे खाते होते. नवीन सरकारमध्ये महाजन यांच्याकडे जलसंपादक, विदर्भ, तापी आणि कोकण महामंडळ हे विभाग व आपत्ती व्यवस्थापन ही खाती सोपवण्यात आली आहेत. आधीच्या खातेच्या तुलनेत महाजन यांचे पंख छाटले गेले आहेत. जलसंपादक खाते असले तरी हे खाते पूर्णपणे त्यांच्याकडे नाहीत. आपत्ती व्यवस्थापन ही खाते फारसे महत्वाची मानली जात नाहीत. महाजन यांच्या मंत्रिमंडळात समावेशावरून बराच खल झाला होता, पण फडणवीस यांनी महाजन यांच्या नावाचा आग्रह धरल्याची चर्चा होती. आधीच्या तुलनेत महाजन यांच्याकडे कमी महत्वाची खाती सोपवून त्यांचे महत्त्व कमी करण्यात आले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मागील सरकारमध्ये महसूल हे महत्वाचे खाते होते. काँग्रेस सरकारमध्ये विखे पाटील यांनी कृषी, भाजपमध्ये प्रवेश केल्यावर गृहनिर्माण अशी महत्वाची खाती भूषवली होती. नवीन मंत्रिमंडळात जलसंपादक, गोदावरी आणि कृष्ण खोरे हे दोनच विभाग सोपवण्यात आले आहेत. महाजन व विखे पाटील यांच्या जलसंपादक खात्याची विभागणी झाली आहे. एकूणच महाजन यांच्याप्रमाणे विखे पाटील यांचे पंख छाटण्यात आले आहेत. बीडमधील सरपंचाच्या हत्येवरून सध्या वादात सापडलेले धनंजय मुंडे यांनाही अजित पवारांनी मोठा धक्का दिला, कारण मागील सरकारमध्ये मुंडे यांच्याकडे कृषी हे अत्यंत महत्वाचं खातं होतं. नवीन सरकारमध्ये त्यांच्याकडे अन्न व नागरिक पुरवठा हे खातं सोपवण्यात आलं आहे. धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा राजकीय फटका आहे. मुंडे यांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशात विरोध झाला होता. धनंजय मुंडे यांच्याप्रमाणे त्यांची चुलत बहीण पंकजा मुंडे यांच्याकडेही पर्यावरण व पशुसंवर्धन ही तुलनेची कमी महत्वाची खाती सोपवण्यात आली. शिवसेनेचे दादा भुसे यांनी आधी कृषी, रस्ते विकास अशी खाती भूषवली होती. यंदा त्यांच्याकडे शालेय शिक्षण हे डोकंदुखी ठरणारी खाती आली आहेत. भाजपच्या मंत्रिमंडळात प्रथम समावेश झालेले शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, जयेशकुमार गोरे ग्रामविकास, राष्ट्रवादीने माणिकराव कोकाटे कृषी, त्यानंतर बाबासाहेब पाटील सहकार, मकरंद पाटील मदर व पुनर्वसन अशी महत्त्वाची खाती सोपून नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.